फायनल कोणी जिंकवली याचा क्रेडिट कोणी कोहलीच्या बॅटिंगला दिलं तर कोणी हार्दिकच्या लास्ट ओव्हरला दिलं. कोणासाठी सूर्याचा कॅच हाच टर्निंग पॉईंट होता. पण आफ्रिका खरं कुठे खचली असेल तर ती जसप्रीत बुमराहच्या बॉलिंगमुळं. फक्त एका मॅच पुरताच नाही तर भारतासाठी सगळी टुर्नामेंट बुमराहनं लावून धरली. रोहितसाठी जिथं कमी तिथे आम्ही म्हणत बुमराह पहिला उभा राहिला, पण क्रेडिटच्या लिस्टमध्ये सगळ्यात शेवटीच आला. मग Bumrah player of the tournament ठरला. तेव्हा मात्र प्रत्येकाचे कान तो काय बोलतो हेच ऐकायला तरसले होते, कारण बुमराह आवडत नाही असं कोणीच नसतं. भारतीय संघाने टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर चार जुलै रोजी सर्व खेळाडू आणि सपोर्ट स्टाफ भारतात परतला. दिल्लीत पंतप्रधान मोदींची भेट घेतल्यानंतर भारतीय संघाची मुंबईत विजय रॅली काढण्यात आली. यानंतर वानखेडे स्टेडियमवर भारताच्या विजयाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. यावेळी भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीने वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहवर कौतुकांचा वर्षाव केला. तसंच बुमराहला राष्ट्रीय खजिना म्हणून घोषित केलं पाहिजे असंही म्हटलं. बुमराह जगातला आठवा आश्चर्य असल्याचंही कोहली म्हणाला. बुमराहला टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये मालिकावीर पुरस्काराने गौरवण्यात आले. त्याने स्पर्धेमध्ये चार पॉईंट सतराच्या इकॉनॉमी रेटने धावा देत पंधरा विकेट घेतल्यात. वानखेडे स्टेडियममध्ये भारतीय संघाच्या सेलिब्रेशन वेळी विराट कोहलीला विचारण्यात आलं की जसप्रीत बुमराहला राष्ट्रीय खजिना जाहीर करण्यासाठीच्या याचिकेवर सही करायची असेल तर करणार का? यावर विराट कोहलीने वेळही न दवडता जसप्रीत बुमराहला जगातलं आठवं आश्चर्य घोषित करावं यासाठीही मी सही करेन असं म्हटलं होतं. विराट कोहलीने बुमराहचं कौतुक करताना म्हटलं की मला एका अशा व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्याने प्रत्येक कठीण परिस्थितीतून पुन्हा पुन्हा टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये संघाला बाहेर काढलं. ते नाव आहे jasprit bumrah. Jasprit bumrah एका पिढीत एकदाच येणारा गोलंदाज आहे. आम्ही नशिबान आहे की तो आमच्यासाठी खेळतो. तर अशाच क्रिकेट विश्वातील घडामोडींसाठी आपल्या Ek Number YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.